नमस्कार मंडळी, मी गणेशकोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये आपल्या डोलींवर सर्वांचं स्वागत आहे. आजचा जाम मोठा पाणी होता, जवळजवळ चार नव्वद हाईट होती पाण्याची, त्याच्यामुळं पाणी जाम टाकला. आज करंट भरपूर होता, त्याच्यामुळं मच्छी पण भेटू शकते, कोलबी भेटू शकते. आज शिलीपिली आहेत भरपूर. काय रा एक कुठे आहे अजून? तो एक बसलाय खाली. डोली खेचायला आज लय मोठी मोठी माणसं आलेली. तर चला बघू आपण डोली. आज डोलींचा एक पराक्रम केलाय की माणसाने आमच्या, हे ये माणसाने ना डोलींचा पराक्रम केलाय. एकट्याने साडोली लावल्यान. नाखवा तो नाखवा पळायला काहीतरी आला नाही, मग एकट्याने बिचाऱ्याने साडोली लावल्या, रेकॉर्ड केला त्यांनी. आज बोलतो एकटा सुकवते, एकटा नाही होता माझा ना, नाही बोलतो नको, हुकवाला माणसा पाहिजे बोलतो. तर चला आता डोली काढायला केली सुरुवात. समोर तिकडं आपल्या डोली आहेत आणि आता जवळजवळ पाणी सुकलं आहे. पाणी सुकल्यामुळे आपल्या डोली उकवायला जाणंच आहे. करंट आहे पण पाणी सुकलं आहे, आता थोड्या वेळात पाणी भरेल. पण डोली आहेत मस्त, थोडीशी निकार पण भेटली. मावरा जास्त येऊ शकते, कोलबी येऊ शकते. काही आपले डोलींचे बोये दिसतात. करंट आहे अजून भरपूर करंट आहे, पाणी भरपूर गेलाय, निकार गेली पण करंट आहे. बघताय एकाने भीम पराक्रम करून डोली लावून आता डोली काढायला गेली सुरुवात. टी शर्ट ओळखीची वाटते रे. ती बघा आपली बंटूची होडी बघा, बंटू आणि रोहन शेठ ब्लॉगर आहे मोठा, चालेल जाला टाकाला. इकडं केली सुरुवात डोली खेचायला. तर बघताय आता डोली काढायला केली सुरुवात. वारा जाम वारा आहे, त्याच्यामुळे आवाजाला पण थोडासा फरक पडतो. रशी रशी काय नुसती बघा, स्मित नाखवा स्वतःच डोलींवर डोली खेचताना दिसते आपल्याला. ही दोघ जण तुम्ही नाही जाऊ काय रे? कधी माणसा डोली खेचायला आणली बघाच. पहिलीच डोल आपली दिसते, पहिली डोल आली. आट्या वाटत दंब आहे ना होता. ही आपली कोलबीची डोल आहे, बारीक घनडोल आहे, याच्यात कोलबी जास्त भेटते. आज डोल काढायची आहे कारण आता झाला पाणी उद्या कुठल, मावरा पण कमी झाला आहे, त्याच्यामुळे डोल काढायचे, त्याच्यामुळे सगळीकडचे एक साईडनं साफ करत घेतली त्यांनी. आलते बघ कशी वरी.
बघताय आता वरतीच खाजन दिसतंय, काट्या Kolbya मिक्स खाजन दिसतंय, मांदेली बिंदेली दिसताना झटक झटक कोलबट होतं. बघताय आपला आता खोला पण आलाय,
आणि ते बसून ते टाकतो. ते बघ, ते बघ कसं ढोलका तर परतच चावला तर फोन केला होता आपण कोणला कोणला नको ढोलका.
डायमंड आलाय वाटतं सगळा.
हा हा ढोलका आपण लागलो बाबा.
हबीबी
कोलबी नसते
नुसत्या काट्या.
कोलबी काय काय कोलबे आहे जाम
काय गाईच गाईच काट्या आहेत नुसत्या,
जाम कोलबे जाम कोलबे रे.
जाम काट्या आहेत.
अरे मना नाही जमलं. काय करू? गेली गेली ती
बघताय समोर
इकडं
पोरा आता पटापट घेतील बघा.
काय केलं मग तुला?
ए धागा दे र, धागा दे पटापट आणतोय.
अरे हिला दे का?
बघा Chimborya, बघा Chimborya.
ओय, हिला इकडं.
बघताय समोर पहिले डोलीचा खाजन आणि भरपूर मिक्स खाजन आहे सगळा.
आई शपथ.
आणि अरे ना नांगा मारला ना तिने, नांगा मारला ना तर वाट लागेल. चिंबोरी चिंबोरी
त्याला आयुष्य धरो बघ, हिला आयुष्य धर दे दे.
काय ऐकत नाही, नुसती झोर घातली आहे इथं. बघताय तर दुसऱ्या डोलीचा पण खोला आलाय. पहिले डोलीन कधी पण जास्तच मारा असतं, म्हणजे सगळा मिक्स बोला पण जास्त असतं.
मला वाचव.
थोडे आहेत जा
ती मागची जरा.
पण बाजू बाजू बांधायचे.
टाक.
डोली एके साईडला खेचायचं काम चालू आहे, एके साईडला इचिली बिली काजल निसतान.
काय
हे असे डोका उठलाय, दाखव रे काय उठलाय तो बघ, काय भरलास
कुठला शॉट?
कंता यो दावा आहे का? काजल निसाला बसलं तर काट्या निघत. एक साईडला इकडे निसाचं काम चालू आहे चिली बिलींचा, दुसऱ्या साईडला आपल्या डोली येतात असते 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 असते. सध्या मावरा आता आज मोठा पाणी होता, पण मावरा आता कमी होत चालला, कारण उद्या पाणी खुटल तर मावरा आता काठी आली जास्त. बघताय समोर काठी आहे जास्त, काठी आहे. कोलबी वगैरे थोडीशी कमी झाली मागच्या व्हिडिओपेक्षा, कमी झाली कोलबी.
पाणी व लात मार.
चिंबोऱ्यांना पान
त्याला लागतच का? पाणी पाणी सर.
हे पहिल्यांदा व्हिडिओ चालू आहे.
आहे का लोटा? चाय काला काला.
यायला हो बामट्या बघ, बामट्या बघ, बामट्या बामट्या.
त्याला बामटा नाही आहे.
हे बघा येऊ डोलीचा खाजन.
भेंडी चिंबोरी जांभोळा.
गलन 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 गलन. ए उलाटशी ना खाली.
बाई कलती बस.
कावर बघा, कावर या पिशवी उचल रे.
बाबा बोलते.
कवटाच्या कवटाच्या Chimborya डोलीच्या. सगळा वर्षी असा खालपर्यंत झारीत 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 घेतलाय. म्हणजे पाहिजे ना सगळंच, शेवटी आपण असल्या सगळंच करायला लागतं.
कोणी नाही ती टोलका आहे तो,
तो टोलका गाडी लागलेले आहे काही पैसे त्या टोलका का टोलका
टोलका आहे हो अर्थ टोलका.
अरे तो टोलका फेक ये फेकशील तू आज
रास मारा बघा सगळा मिक्स. आता या सगळा तो निसाल लागेल, बारीक मोठा सगळा करायला लागेल. प्लस कोलबी वेगळी, काठी वेगळी, मांदेल वेगळा, बोंबील वेगळा, चिंबोरी विंबोरी सगळा वेगळा करायला लागेल.
पाहिलेस
नाही खरप्या
वा चांगला आहे मी कुर्ला आहे गाईज, कुर्ला कुर्ला कुर्र.
खरप्या बघते समोर खरप्या.
स्मिथने शोधून काढ. ये काय वाटतंय? काय ते? म्हणजे काय काय
Chimborya आणखून दिसतात कडक एकदम. हे बघ
काय तिरत ना बाबू जो मी आकाश पाळणा खेळायला गेलाय तो.
दे. चला आता आपल्या शेवटच्या डोलीचा खेचाचं काम चालू आहे.
काय पाहिजे?
शेवटची डोल मावरा पण जवळजवळ पोरा अर्धा साफ केला, वर काढली, बाकी काढलं सगळा. शेवटची डोल खेचला तिकडं. आणि वारा जामच आहे, म्हणजे कंटिन्युअसली आता उदाहरणं झाली ना की वठाव वारा जाम असते.
ते साईडला तो काय ना गेला होता.
आमची पालखी सुजले जे खाली घ्या वरताना वरतीच वरतीच करता. दारू पिल्या का वाटतं मी.
बघा ह्यो आपला शेवटच्या डोलचा खाजन
ओय, ती पण तिथे लवकर द्या या. ती पण तिथे.
गलाला.